दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या आडगाव परिसरात रिक्षामधून जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनेनुसार फिर्यादी शकील वकील अन्सारी वय 21 वर्ष हे 3 ऑगस्ट रोजी 9 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास अमृतधाम स्टॉप येथे कैलास नगरला जाण्यासाठी रिक्षाची वाट पाहत होते. एक रिक्षा आल्यावर ते त्यात बसले, मात्र रिक्षामध्ये आधीच बसलेले तिन्ही अज्ञात इसमांनी त्यांना धमकावत शिवीगाळ करत रिक्षा एका बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी थांबवली आणि तिथे 2 मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेतले. त्यानंतर त्या इसमांनी रिक्षातून पळ काढला. पोलिसांनी या प्रकरणात फिर्यादीकडून मिळालेल्या रिक्षाच्या शेवटच्या 4 अंका 2632 या माहितीच्या आधारे तपास सुरू केला. दिनांक 4 ऑगस्ट रोजी रात्री आडगाव police ठाण्याचे डीबी पथक पेट्रोलिंग करत असताना एक संशयास्पद रिक्षा पार्क साईट जवळील मोकळ्या मैदानात आढळली. पोलिसांना पाहून रिक्षातील इसमांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तिघांनाही जागेवर ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले आरोपी आहेत आकाश बाळू पवार, आम्रपाली झोपडपट्टी उपनगर, शुभम अजय जाधव सदर, मनोज बबन घोडे सदर. या तिघांनी मोबाईल चोरी केल्याचे कबूल केले असून 2 मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा जप्त करण्यात आले. पंचासमक्ष पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईचे मार्गदर्शन केलेले आहे police आयुक्त संदीप कणिक, police उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांनी याचे मार्गदर्शन केले. हा संपूर्ण तपास व अटकेची कामगिरी केली आहे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे आणि सतीश जगदाळे, police हवालदार दादासाहेब वाघ, शेख काटकर तसेच भुजबळ पडोळ अक्षय गोसावी, police अंमलदार वैशाली महाले, वैशाली बच्छाव. ही कामगिरी Nashik पोलिसांच्या कौशल्यपूर्ण तपासाची आणि तत्परतेची साक्ष देते. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.